आज या ठिकाणी आम्ही मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आम्ही आदरणीय जयंत पाटील साहेबांना या ठिकाणी निवेदन देणार आहोत. एक मराठा, जय जिजाऊ, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? मनोज जरांगे पाटील जी भूमिका घेतील त्या भूमिकेप्रमाणे जो पक्ष मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी बांधील असेल, जो पक्ष मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची जाहीर भूमिका घेईल त्याच्या पाठीमागे सकल मराठा समाज आजपासून उभा राहील. आणखी या निमित्तानं आदरणीय जयंत पाटील साहेबांना विनंती आहे की आपण आपल्या पक्षाची आपल्या पक्षाची आम्ही आज सकल मराठा समाजाच्या वतीनं आदरणीय जयंत पाटील साहेबांना नम्रतापूर्वक विनंती करतो, आपण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट करावी. मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे वगैरे या मोगम गोष्टींना आता मराठा समाज बोलणार नाही. आपली स्पेसिफिक मराठ्यांची स्पेसिफिक मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि या मागणीवर आपली काय भूमिका आहे ही स्पेसिफिक भूमिका आज आपण मांडावी.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला चला.
मराठ्यांना ओबीसी आरक्षण, एक मराठा करेंगे या मरेंगे, लड़ेंगे और जीतेंगे. एक मराठा.
धन्यवाद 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 सर.
आपला राष्ट्रमाता धन्यवाद. मी विनंती करतो विनंती करतो आदरणीय आपल्या समोर येत आहे आदरणीय अमोलजी.